नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. राष्ट्रीय महामार्गावरील पथदिवाच्या खांबाचा करंट लागून गायीचा मृत्यू. लाखांदूर येथील राष्ट्रीय महामार्गावरील पथदिव्याच्या खांबाचा करंट लागून एका गायीचा मृत्यू झाल्याची घटना आज मंगळवार दिनांक 23 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान घडली. लाखांदूर येथील प्रकाश राजाराम राऊत यांच्या मालकीची गिरगाय ही चराईसाठी नेण्यात आली होती. याच दरम्यान सायंकाळी घरी वापस येत असताना येथील शेतकरी कृषी केंद्रासमोर असलेल्या राष्ट्रीय महामार्गावरील लोखंडी कठाड्याच्या आत असलेले हिरवे गवत खाण्यासाठी गाय गेली असता पथदिव्याच्या खांबाचा जबर करंट गायीला लागला आणि त्याच ठिकाणी गायीचा मृत्यू झाला. गायीला बघण्यासाठी प्रकाश राऊत हा गेला असता त्याचाही स्पर्श पथदिव्याच्या खांबाला होताच त्यालाही करंट लागला, मात्र तो बचावला. गायीच्या मृत्यूने प्रकाश राऊत यांचे जवळपास 1 लाख रुपयाचे नुकसान झाले असून नुकसान भरपाईची मागणी करण्यात आली आहे. सदर प्रकरणाची लाखांदूर पोलिसांनी दखल घेतली असून चौकशी सुरू केली आहे. राष्ट्रीय महामार्गावरील पथदिव्याच्या खांबाला करंट असल्याने कोणतीही अनुचित घटना घडू शकतो, त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष देण्याची गरज आहे.